नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी मनीषा, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक खूप खूप स्वागत आहे. आज तुम्हाला मी घारगे कसे बनवतात ते सांगणार आहे, किंवा घारे पण म्हणतात त्याला. माझ्या बहिणीनं गावाकडून मला वानोळा म्हणून भोपळा आणि तुरीच्या शेंगा वगैरे पाठवून दिल्या, तर त्यातल्या म्हणलं भोपळ्याची रेसिपी टाका तुमच्यासोबत शेअर करावा. तर हे पहा, मी पावशेरला थोडंसं कमी असं एखादी फोड तर भोपळं उकडून घेतलेलं आहे चिरून, त्यातलं बाहेरचं साल्ट वगैरे सर्व काढून घेतलेलं आहे. आता हाताने आपण मॅश करू त्याला, किंवा मॅशरनं सुद्धा मॅश करू शकता तुम्ही. हे पहा, मी जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे ते त्याचप्रमाणे तुम्ही करू शकता. तर हे दीड दीड वाटी झालेलं आहे, मी मोजून घेतलं आहे. तर आता बघा, एक वाटी भरून मी गूळ टाकला आहे, नंतर थोडासा टाकला होता मी आणि अर्ध्याला कमीच पाणी टाकलेलं आहे. तर सगळं विरघळून गूळ घ्यायचा आपल्याला पाण्यात थोड्या लगेच. वेलची पूड टाकलेली मी थोडीशी, तुम्ही टाकू शकता किंवा नाही पण. हे बघा, पूर्ण विरघळून घेतलेला तुम्ही गुळाचं पाणी. आता आपल्याला दोन वाट्या गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं स्वच्छ, त्याच्यात काही सोंदण वगैरे असलं तर निघून जाते म्हणजे वर. हे पहा, मी जसं व्हिडिओमध्ये दाखवलं तसं तुम्ही करू शकता. आता मी एक चमचा तूप घेतलेलं आहे, पोह्याचा चमचा आहे ते. आता सर्व मिक्स करून घ्यायचं हातानं. एक थोडंसं चिमूटभर मीठ टाकलेलं आहे मी, कारण मिठाशिवाय कोणते पदार्थ चवीला चव लागत नसतो, मिठानंच चव येत असते. हे बघा, आता मी पाणी गुळाचं पाणी गाळून टाकलेलं आहे. तुम्हाला मी दुसरी बी एक दुसरी बी पद्धत दाखवते दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला कशी वाटली माझी ही पद्धत ते पण सांगा मला कमेंट करून. आता बघा, मी मळून घेतलं त्या गव्हाचं पीठ तेवढ्या पाण्यात आणि तूप लावून थोडंसं लगेच ठेवलं, पण लगेच करायचं, त्याला काही ठेवायचं नाही आहे. थोडेसे वाटी, छोटेशा वाटीनं मी तीळ घेतलेत, तेल ठेवलं आहे आता कढईत गरम करायला. आता थोडासा उंडा घेतला मी पोळीसारखा, किंवा तुम्ही पुरीचा उंडा पण घेऊ शकता आणि पुरीसारखं लाटू शकता. पण मी म्हणलं एक मोठी पोळी लाटून घेतली आहे आणि त्याच्यात थोडेसे तीळ लावायचे आपल्याला लगेच, म्हणजे त्याला चिटकून बसते.
हे बघा थिकनेसपणा बघा तुम्ही पोळीचा. आता तीळ तीळ लावले त्याच्यावरून परत थोडंसं पीठ टाकायचं आणि थोडंसं लाटून घ्यायचं. जर पीठ थोडंसं घट्ट असलं तर गरज पण नाही, पण थोडंसं लावलं तरी चालतंय, असं काही नाही. हे बघा मी गिलास घेतला आहे आणि गिलासाच्या आकारानं सर्व पुऱ्या सारखं कापून कट करून घेतलेलं आहे. तर तुम्ही पण असं करू शकता किंवा पुऱ्या लाटून बी करू शकता. आता तेल गरम झाले का पाहू आपण. हे पहा तेल गरम झालेलं आहे, जास्त नाही गरम होऊ द्यायचं, मीडियम. तर मी तीन पुऱ्या टाकलेल्या आहेत त्याच्यात. मस्त आपल्याला तीळ लावून असं अमेझिंग लागतात, तुम्ही एकदा करून पहा. आमच्या आव्हांना तर खूप आवडतात, माझ्या दीदीला पण खूप आवडतात घारे. तुम तुम्ही पण करून पहा. अशाच नवीन रेसिपी टाकत राहीन मी. तुम्ही जर मला सपोर्ट करा, कमेंट करा आणि कुठून पाहता ते पण सांगा. Please please support me. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. माझ्यासाठी वेळ काढल्याबद्दल. माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. हे बघा असे तळून घ्यायचे आपले थोडेसे लालसर सोनेरी होस तर, जास्त नाही तळायचे, मीडियम. हे बघा मी पूर्ण गोळ्या करून घेतलेल्या आहेत. तर सर्व असंच करून घ्यायचं आपल्याला, जास्त पीठ नाही लावायचं, उगाच थोडंसं पुसट पुट पुसट पुसट लावायचं. हे बघा मी तीळ पण लावले, तुम्ही खसखस लावू शकता, ऑप्शन आहे, पण मी नेहमी तीळ लावूनच करत असते, त्यामुळे तीळ लावूनच छान लागतात. म्हणजे एक एक लाटण्यापेक्षा अशी पटकन होत्यात जास्त चार पाच पुऱ्या, त्याच्यामुळं अशी एक पोळी लाटून घ्यायची आणि आपल्या कशाच्या जरी साह्यानं, गिलासाच्या किंवा वाटीच्या साह्यानं असं गोल करून घ्यायचं. हे बघा थिकनेसपणा पुरीचा पण सर्व आपण तळून घेऊ आता. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा, कुठून पाहता ते सांगा. प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा. आणि तुम्ही कसे बनवता ते पण सांगा. जर तुमची वेगळी पद्धत असली तर ती ती माझ्याशी शेअर करा. हे बघा कसलं अमेझिंग झालेत बघा तुम्हीच.
हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवले त्याप्रमाणे तळून घ्यायचे. बघा, हे मस्त तीळ बसलेत. तर लवकर लावायचे, म्हणजे उशीर मोठी पोळी नाही लाटायची, म्हणजे बसतात. आणि कच्चे तीळ लावायचे, भाजलेले तीळ नाही लावायचे. तेल पण नाही लागत आणि तेलकट तर अजिबात होत नाही. तुम्ही एकदा ट्राय करून पहा. हे पहा, तयार आहेत आपले घारगे. या खायला मैत्रिणींनो. मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा. श्री स्वामी समर्थ.